वायफाय सिग्नल भिंतीमधून आरपार कसा जातो याचा कधी विचार केला आहे का? किंवा मायक्रोवेव्हमध्ये अन्न कसं गरम होतं? तर यामागे आहे ऊर्जेचा एक अदृश्य महामार्ग आणि आज आपण त्याच महामार्गाचा मागोवा घेणार आहोत. तर प्रश्न हा आहे की वायफाय राउटरपासून लॅपटॉपपर्यंत ही ऊर्जा अदृश्यपणे प्रवास करते तरी कशी? याचं उत्तर दडलंय भौतिकशास्त्रात आणि आज आपण तेच अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. बरं, ही जी अदृश्य ऊर्जा आहे तिचा माग काढायचा असेल तर आपल्याला एक खास प्रकारचा नकाशा लागेल, नाही का? एक असं साधन जे आपल्याला सांगेल की ही ऊर्जा कुठे आणि किती वेगाने वाहतीये. आणि हेच काम करतो आपला पॉइंटिंग वेक्टर. याला तुम्ही ऊर्जेचं जीपीएस समजू शकता. हेच आपल्याला ऊर्जेचा नेमका पत्ता आणि दिशा दाखवतं. आता हे जे सूत्र दिसतंय, P is equals to E into H, हेच आहे पॉइंटिंग वेक्टर. नावावरून थोडा किचकट वाटेल, पण घाबरू नका. सोप्या भाषेत सांगायचं तर हे सूत्र आपल्याला अवकाशातील कोणत्याही एका बिंदूवर ऊर्जेचा प्रवाह, म्हणजे तिची ताकद आणि दिशा या दोन्ही गोष्टींबद्दल माहिती देतं. म्हणजे बघा, हा पॉइंटिंग वेक्टर आपल्याला काय काय सांगतो. एक म्हणजे ऊर्जेची घनता किती आहे, जी आपण वॅट्स प्रति चौरस मीटरमध्ये मोजतो. दुसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऊर्जेच्या प्रवाहाची दिशा आणि ही दिशा नेहमी इलेक्ट्रिक आणि मॅग्नेटिक फील्डला लंब असते. म्हणजे थोडक्यात ऊर्जेची तीव्रता आणि दिशा दोन्ही गोष्टी आपल्याला ह्या एका वेक्टरमुळे कळतात. ही संकल्पना अजून चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी चला एक सोपी उपमा वापरूया. एक अशी उपमा जी आपल्या रोजच्या जगण्याशी जोडलेली आहे. चला असं समजूया की अवकाशात आपण एक काल्पनिक पेटी किंवा बॉक्स ठेवला आहे. हा बॉक्स म्हणजे आपलं एनर्जी बँक अकाउंट आहे. या बॉक्समध्ये जी काही इलेक्ट्रिकल आणि मॅग्नेटिक एनर्जी साठवलेली आहे ती म्हणजे आपल्या बँक खात्यातली शिल्लक रक्कम, म्हणजे आपला अकाउंट बॅलन्स. आता या बॉक्सच्या भिंतींमधून ऊर्जा आत बाहेर तर जाणारच, बरोबर? तर ही आत येणारी ऊर्जा म्हणजे आपल्या खात्यात जमा होणारे पैसे, म्हणजे डिपॉझिट्स, आणि बाहेर जाणारी ऊर्जा म्हणजे काढलेले पैसे, म्हणजे विड्रॉल्स. आणि हो, जसं बँकेत काही चार्जेस लागतात तसंच या बॉक्समध्ये काही ऊर्जा उष्णतेच्या रूपात वाया जाते, म्हणजे लॉस होते. हे झालं आपलं बँक फी किंवा बँक चार्जेस. तर मग बँक अकाउंटची ही मस्त उपमा आपल्याला घेऊन जाते पॉइंटिंगच्या प्रमेयाकडे. हा प्रमेय म्हणजे या एनर्जी बँक अकाउंटच्या हिशोबाचा एक पक्का नियम आहे. हा प्रमेय काय सांगतो? तर अगदी सोप्या शब्दात तो सांगतो की ऊर्जेचा हिशोब अगदी चोख असतो. म्हणजे एका ठराविक जागेत वाया जाणारी ऊर्जा ही तिथे साठवलेली ऊर्जा किती कमी झाली आणि बाहेरून किती ऊर्जा आत आली याच्या बेरजे इतकीच असली पाहिजे. अगदी आपल्या बँक स्टेटमेंटसारखा, जिथे प्रत्येक पैशाचा हिशोब लागतो. इथे बघा, हे चित्र तेच दाखवतंय. आपल्या या एनर्जी बँक अकाउंटमधल्या बॅलन्समध्ये जो काही बदल होतो तो आत आलेल्या, बाहेर गेलेल्या ऊर्जेमुळे आणि वाया गेलेल्या ऊर्जेमुळेच होतो. सगळा हिशोब अगदी ताळेबंद जुळल्यासारखा असतो. हा तक्ता तर खूपच छान आहे. बघा, एका बाजूला आहेत भौतिकशास्त्रातल्या किचकट वाटणाऱ्या संज्ञा आणि दुसऱ्या बाजूला आहे आपली सोपी बँक अकाउंटची उपमा. ऊर्जा प्रवाह म्हणजे काय, तर ठेवी आणि काढलेली रक्कम. शक्तीचं विघटन ते म्हणजे बँक चार्जेस आणि विद्युत चुंबकीय ऊर्जेतला बदल तो म्हणजे आपल्या खात्यातल्या बॅलन्समध्ये होणारा बदल. किती सोपं आहे बघा. बरं, हे सगळं ऐकायला छान वाटतं, सिद्धांत, प्रमेय, पण याचा आपल्या रोजच्या जीवनात काय उपयोग? या अदृश्य ऊर्जेचा मागोवा घेणं महत्वाचं का आहे? इथेच खरी गंमत आहे, कारण याच सिद्धांतांचा वापर करून इंजिनियर्स आपल्या रोजच्या वापरातल्या वस्तू, आपलं तंत्रज्ञान डिझाईन करतात. उदाहरणार्थ हे वेव्हगाईड्स बघा. हे म्हणजे ऊर्जेला वाहून नेणारे हायवे आहेत. इंजिनियर्स पॉइंटिंग वेक्टरचा वापर करून हे सुनिश्चित करतात की ऊर्जा कमीत कमी बँक चार्जेस म्हणजे उष्णतेच्या रूपात वाया न जाता एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी अगदी कार्यक्षमतेनं पोहोचावी. आणि म्हणूनच हे इतकं महत्वाचं आहे. अँटेनाचा सिग्नल स्ट्रॉंग ठेवण्यासाठी, उष्णतेमुळे होणारी ऊर्जेची हानी टाळण्यासाठी. मायक्रोवेव्ह सिस्टम असो, वायरलेस कम्युनिकेशन असो किंवा रडार असो, या सगळ्याच्या मुळाशी पॉइंटिंग वेक्टर आणि त्याचं प्रमेय आहे. याच्याशिवाय आपलं वायरलेस जग शक्यच झालं नसतं. म्हणजे शेवटी सगळं येऊन थांबतं ऊर्जेच्या अक्षय्यतेच्या नियमावर. ऊर्जा निर्माणही करता येत नाही आणि नष्टही करता येत नाही. पॉइंटिंगचं प्रमेय हे विद्युतचुंबकीय ऊर्जेसाठी याच नियमाची एक प्रकारे सिद्धता आहे. आता विचार करा, आपण ऊर्जेच्या प्रत्येक जूलचा मागोवा घेऊ शकतोय. मग पुढचं पाऊल काय असेल? ऊर्जेचा शून्य अपव्यय हे शक्य आहे का? या अदृश्य प्रवाहावर पूर्णपणे नियंत्रण मिळवल्यावर कोणतं नवीन तंत्रज्ञान जन्माला येईल? या प्रश्नाचं उत्तर भविष्यातच मिळेल.